कुपवाडमध्ये भाजपच्या जिल्हाध्यक्ष यांना पाडून राष्ट्रवादीचे गजानन मगदूम प्रभाग दोन मधून विजयी. कुपवाड प्रभाग दोन मधील अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादीचे उमेदवार गजानन मगदूम यांनी बाजी मारली. भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचा पराभव करून महापालिकेत एंट्री मारली आहे. शहरातून गजानन मगदूम यांची भव्य विजयी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी बोलताना गजानन मगदूम यांनी म्हटलं आहे की आज हा माझा विजय नसून शहरातील माझ्यावर प्रेम करणाऱ्या तमाम जनतेचा हा विजय आहे. या जनतेनं मला भरघोस मताने निवडून दिलेला आहे. एका मोठ्या पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षाला डावलून माझ्यावर ठेवलेला विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. मी कुपवाडच्या जनतेचा कायम ऋणी राहीन. आगामी काळात प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून प्रभागाचा कायापालट करण्याचा माझा मानस आहे. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करेन. आगामी काळात शहर राष्ट्रवादीमय करू. भाजप भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग यांच्यासाठी माजी मंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, ज्येष्ठ नेते पृथ्वीराज पाटील प्रभागात तळ ठोकून होते, तरीही गजानन मगदूम यांनी बाजी मारली. यामुळे प्रकाश ठंग यांना पराभवाचा सामना करावा लागला. जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग यांच्या पराभवामुळे भाजपला मोठा धक्का बसला असून आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
आज हा माझा विजय माझा नसून या कुपवाड शहराच्या जनतेचा विजय आहे. या कुपवाड शहराच्या जनतेने मला भरघोस मताने विजय देऊन एक मोठ्या पक्षाच्या अध्यक्षाला पाडून कुपवाडच्या जनतेने खरोखर आज बहुमूल्य मत मला देऊन माझ्यावर आशीर्वाद दिला आहे. तर मी या कुपवाडच्या जनतेचा कायम ऋणी राहीन आणि कुपवाड शहराचा जेवढं जास्तीत जास्त विकास करता येईल आमचे नेते अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आणि SANGLI जिल्हा शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे सर या सर्वांना संगट घेऊन कुपवाड शहरामध्ये पूर्ण राष्ट्रवादीमय करायचं काम मी करतो. राज्याचे मुख्य उप उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून फंड कुपवाड शहराला आणून जास्तीत जास्त SANGLI मिरजसारखा कुपवाड करायचा प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.